असंख्य बैलगाडी शौकीनांच्या मनावरती आणि हृदयावरती ज्या मैदानानं अधिराज्य गाजवलं असं जनतेच्या हृदयातलं आणि बैलगाडी शौकीनांच्या मनातलं हिंद केसरी मैदान. आणि या मैदानाचा नाव लौकिक मिळवला पेडगावकरांनी आणि पेडगावकरांनी आज पुन्हा एकदा दाखवून दिलं खरोखर जनतेच्या मनात आहे, हृदयात आहे असं हिंद केसरी मैदान वेळेत पूर्ण करून दाखवलं. ज्या मैदानामध्ये जवळपास एक हजार एक बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आणि प्रत्येक वर्षी या बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक आदर्श दिशा दिली जाते असं हे पेडगावकरांचं मैदान. मागील वर्षी पाहिला पण पेडगाव पॅटर्न आला, गट, सेमी आणि फायनल आपल्या आपल्या चिठ्ठ्या उचलल्या. या वर्षी त्यामध्ये बदल झाला की बैलगाडी मालकांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे, कारण महाराष्ट्राची परंपरा ही टिकली पाहिजे हे सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात घेतलंय आणि ही बैलगाडी शर्यत क्षेत्र आता साता समुद्रा पड्याला गेलं आणि त्यामध्ये बैलगाडी मालकांची संख्या जास्त झाली. त्यामुळं पेडगावकरांनी एक क्रांतिकारक पाऊल उचललं आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं पहिलं असं मैदान झालं ज्या मैदानामध्ये एका बैलगाडी मालकाला एकच चिठ्ठी आणि एकच नोंद दिली. असं एक हजार एक ना भूतो ना भविष्यता असं मैदान संपन्न झालं. ज्या मैदानाची शोभा वाढवली तुम्ही सर्व प्रेक्षकांनी, बैलगाडी शौकीनांनी, बैलगाडी मालकांनी, बैलगाडी चालकांनी आणि अशा आपल्या ऐतिहासिक उपस्थितीमध्ये ऐतिहासिक मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा फायनलचा निकाल या ठिकाणी असं ऐतिहासिक मैदान तुम्हा सर्वांच्या साक्षीने आज या ठिकाणी संपन्न झालं, जे या ठिकाणी या महाराष्ट्राची परंपरा आणि दाखवून दिली की खरोखर पेडगावकरांनी सुंदर नियोजन केलं. पुन्हा एकदा सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि आजच्या मैदानामध्ये एक हजार एक बैलगाडी स्पर्धक जे सहभागी झाले, ज्यामध्ये शंभर गट झाले, शंभर गटामध्ये एकशे दोन बैलगाडी मालक सेमीला पात्र झाले आणि एकशे दोन बैलगाडी मालकांपैकी या ठिकाणी जवळपास दहा बैलगाडी मालक फायनलला पात्र झाले. दोन सेमीमध्ये सामना झाला,
रेंज नाही, पाच मिनिट कॉल करतो.
एका सेमीमध्ये सामना झाला आणि एका गाडीचा या ठिकाणी पेडगाव ग्रामस्थांच्या वतीनं सन्मान केला जातोय. अंबरनाथकर आणि नाशिक नडशीकर, तांडव आणि बादल या दोन बैलगाडी मालकांचा प्रथमतः सन्मान केला जाणार आहे.
पाच मिनिट कॉल काय, पाच मिनिट कॉल करतो.
अगोदर निकाल जाहीर करतो, मग सन्मान आहे. आजच्या मैदानातील दहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी प्रदीप नाना पाटील कापूसखेड, नायरा प्रतीक पाटील वाडेकर कल्याण यांचा रामा असेल आणि नाशिककरांचा टायगर ते आजच्या मैदानातील दहाव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील नववा क्रमांक पटकावला. जनतेच्या हृदयातला आणि मनातला हिंद केसरी मैदान, ज्या मैदानामध्ये नववा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी दत्ता सेठ भिलारे, कुमारी अन्वी अमोल नावडकर सोनगाव, त्रिशूल आणि रुद्रा या गाडीचा नववा क्रमांक आला.
आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा मधुर आणि बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा राजा या गाडीचा आठव्या क्रमांकाला. आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. जनतेच्या हृदयातलं आणि मनातलं हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. ज्या बैलगाडी मालकाचं नशीब आहे, सहाव्याला दोन चिठ्ठ्या आल्या, ती चिठ्ठी उचलली, ब्याण्णवला परत सहाला आले, गट काढला, सेमी काढला आणि फायनलला पात्र आले. अशी सुंदर गाडी पळाली. आई तुळजाभवानी प्रसन्न गायत्री गोल्ड ओरिसा वडगाव हवेली श्रेयस मोरे रोहित गोडसे यांचा हरण्या आणि विकास रामभाऊ सरपंच हाल सावंगी बुलढाणा यांचा लक्षा ती आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील सहावा क्रमांक पात्र केला. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली कालची नवीन विक्रमी खरेदी सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे आणि एकनाथ दादा पाटील कंदूर यांचा आदत किंग राजा ज्यानं ओपनला नशीब आजमावलं आणि ओपन मध्ये सहावा क्रमांक पात्र केला आणि त्याच्याबरोबर पाहिला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे, बापूसेठ आंबेकर वडकी पुणे आणि कुमार अवतार पवार यांचा अर्जुन. आजच्या मैदानातील पंचम क्रमांक पात्र केला. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी, तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न कुमारी अनुजा नितीनाबा सेवाळे हडपसर कुमारी रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाखऱ्या आणि त्याच्याबरोबर पाहिला साईनाथ रघुनाथ भवा यांचा चित्र्या. ती आजच्या मैदानातील जनतेच्या मनातला हिंद केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांक पात्र केला. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी मोर्या प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडक वासला हरिभक्त परायण निखिल सेठ कोरडे आणि प्रवीण सेठ दसवरकर यांचा संघर्ष योद्धा या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला संघर्ष योद्धा बुलट आणि त्याच्याबरोबर पाहिला शिवम डेअरी फार्म दहिगाव यांचा पाखऱ्या. ते आजच्या मैदानातील जनतेच्या मनातला आणि हृदयातलं हिंद केसरी मैदानाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांक संपादित केला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब हाडे वाघोली रामदास सेठ शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील भुंगा आणि चिमण्या सुंदर अशी गाडी पळाली बापूसाहेब हाडे वाघोली पुणे. त्याचबरोबर हबीब पठाण शाकीर पठाण तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा चिमण्या आणि कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा. त्या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या दोन गाड्यामधल्या झालेल्या लढतीमध्ये पंचांनी व्हिडिओ शूटिंग, ड्रोनचं शूटिंग, सगळ्या शूटिंगचा या ठिकाणी मदत घेतली आणि निर्णय दिला. आजच्या मैदानातील जनतेच्या हृदयातलं आणि मनातलं हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांक संपादित केला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण, विठ्ठल नाना बूत यांचा तेजा आणि तेजासोबत शरद रामभाऊ कडबागे यांचा दिवाण्या ही आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी. आणि आजच्या मैदानातील सन दोन हजार पंचवीस जनतेच्या हृदयातलं आणि जनतेच्या मनातलं मानाचं हिंद केसरी मैदान पेडगाव केसरी आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांक संपादित केला. सेमीफायनल पाच ते दोघात सामना झाला आणि दोघात सामना होऊन मोठं मन दाखवून आबा डोंगरेंनी मित्रांची गाडी फायनलला पळू दिली. त्या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पहिला नंबर आला. ती गाडी पळाली द्वारलीकरांचा हरण्या आणि शिरसवडीकरांचा रायफल आणि काळ भैरवनाथ प्रसन्न बांडेकर यांचा सोन्या आणि आबा डोंगरे वाईकरांचा नंद्या. ते आजच्या या मैदानातील हिंद केसरी पेडगावकरांच्या जनतेच्या हृदयातल्या मनातील एक नंबरचे मानकरी. आणि लक्षात घ्या, जनतेच्या हृदयात मनात आज खरोखर अधिराज्य गाजवलं असेल ते चौऱ्याहत्तर वर्षाचे संघर्ष होता आबा डोंगरे वाईकरांनी.
त्याचबरोबर हरणे आणि रायफलच्या गाडीसाठी प्रसिद्ध बैलगाडी मालक आमचे मार्गदर्शक आणि.